नवरात्रीनिमित्त कोकणसाद लाईव्हचा खास शो तू चाल पुढं. वारसा हक्कानं अनेक गोष्टी मिळत असतात, मात्र त्या टिकवून ठेवणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे आणि ते साऱ्यांनाच जमत नाही आहे. मात्र कोकणातली एक मुलगी जी झोळंबे गावची कन्या आहे, सिद्धी गावडे, ती हे करते. वडिलोपार्जित चालत आलेला व्यवसाय, त्यावर तिने लक्ष केंद्रित केलं, तो वाढवण्यासाठी ती प्रयत्न करते आणि त्याचबरोबर नाविन्यताही जोपासते. तिच्या या सगळ्या कार्याचा आपण आढावा घेणार आहोत कोकणसाद लाईव्हच्या नवरात्र स्पेशल या खास भागात. तिच्याशी संवाद साधूयात. सिद्धी, तुझं खूप स्वागत कोकणसाद लाईव्हच्या या खास कार्यक्रमात. पहिल्यांदा तुलाही नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा. पण सिद्धी, एक शिक्षण घेतलं की साधारण लोकांचा ओढा असतो तो नोकरी करण्याकडे, मात्र तू या तुमच्या वडिलोपार्जितच व्यवसायाकडे आहेस, तू तिथे लक्ष केंद्रित केलंस. पण हा निर्णय तू कसा काय घेतलास? तुला का व्यवसायच करावासा वाटला?
मला आवड होती पहिली गोष्ट की मला बिझनेस करायचा होता किंवा हे जे युनिट आहे ते सांभाळायचं होतं. 10 नंतर मी ॲग्रिकल्चर करायचं होतं. मी 10 नंतर ॲग्री केलं कारण प्रोसेसिंग युनिट मला हे एक्सपांड करायचं होतं म्हणून. आणि आफ्टर BSc agriculture झाल्यानंतर मला फेलोशिप भेटली. मग त्यात तो एकच बूस्ट होता की मला ती फेलोशिप भेटली आणि मला ह्या सगळ्या गोष्टी एक्सपांड करता आल्या. मग आमचे कॅम्प होतात एक बारामती आणि नाशिक, तिथे आम्हाला एखाद्या छोटं रोपटं असेल तर त्याला वाढवण्याचं काम करतात. तशा गोष्टी झाल्या की मला तो माझा हा बिझनेस वाढवण्याचा तिथे
संधी.
संधी मिळाली मला तिथे वाढवायची.
पण सिद्धी, तू जे म्हणजे पहिल्याचपासून तुमचा हा व्यवसाय सुरू होता, पण नेमकी या व्यवसायाची सुरुवात कधीपासून झाली आणि त्याचं स्वरूप पहिल्यांदा काय होतं?
1995पासून पप्पांनी सुरू केलं होतं ते डेगव्यात, इथे नाही, झोळंब्यात चालू केलेलं. तिथे एक गावी, हां गावी त्यांनी चालू केलेलं.
हां, म्हणजे तुमच्या घरी.
आणि त्यानंतर मला वाटतं 5-6 वर्षांनी ते इकडे आले आणि इथे त्यांनी चालू केलं. कारण मार्केटला जाणं किंवा काय ह्या गोष्टी होत्या, कारण गोवा मार्केट इथून जवळ आहे म्हणून त्यांनी इथे जमीन घेऊन इथे छोटी आधी पहिल्यांदा फॅक्टरी हे केली. आणि आता जी एवढी आता जे झालं आहे ते 2023ला बाकी सगळं वाढवण्यात आलं.
सिद्धी, SK सन्समध्ये नेमके कोणकोणते प्रोडक्ट तयार केले जातात आणि त्यांचं कसं पॅकेजिंग वगैरे होतं?
आमच्या इथे फणसपोळी, आंबापोळी, अमृत कोकम आणि स्वीट कोकम हे 4 प्रोडक्ट. बाकीचे पण आवळ्या वगैरेचे आम्ही प्रोडक्ट बनवतो, पण आमचे मेजर 4 प्रोडक्ट म्हणजे आंबापोळी, फणसपोळी आणि अमृत कोकम आणि स्वीट कोकम, जे जास्त करून मार्केटला रन होत आहेत सध्या. तर ही आंबापोळी आहे जी आम्ही प्युअर पल्पपासनं, जे नॅचरल विदाऊट एनी प्रिझर्वेटिव्ह किंवा काही न टाकता आम्ही नॉर्मल पल्प हा ड्राय करून त्याची ही पोळी बनवलेली आहे. ही पोळी आहे. आणि ही आंबा पोळी आहे जी नॉर्मल आपला सगळ्या मिक्स आंबा, असं काही नाही आहे की फक्त हापूस आंबा आहे. आपल्या इकडचे मोस्ट ऑफ जेवढे आंबे आहेत त्यापासनं हा पल्प बनवला जातो आणि त्यापासनं ही आंबा पोळी तयार केली जाते. हे स्वीट कोकम आहे आणि अमृत कोकम आहे. हे आम्ही कोकमपासनं बनवतो.
पण या सगळ्या प्रोडक्टमध्ये कुठल्या प्रोडक्टला जास्त मागणी असते तुमच्या?
आमच्या फणसपोळी जास्त असते. आपल्या सिंधुदुर्गातला झांटई ग्रुप आहे तो मोस्ट ऑफ the आमचं प्रोडक्ट घेतो की आपली फणसपोळी आणि आंबापोळी आणि स्वीट कोकम ते जास्त त्यांच्याकडे येतं. बाकी आमचं मार्केटिंग मुंबई आणि पुण्यात होतं, पण मुंबई पुणे अजून आम्ही तेवढं कव्हर केलं नाही, कारण गोव्यातलं मार्केट आम्हाला अजून कव्हर होत नाही की ऑर्डर पेंडिंग राहत आहेत.
ओके, म्हणजे मागणी जास्त आहे.
कारण झांटयांचे ऑर्डर, हां, मागणी जास्त आहे आणि ऑर्डर पेंडिंग राहत आहे. सो आम्ही अजून मार्केटिंगसाठी मुंबईचं काही गोष्टी किंवा पुण्यात मी ट्राय केलं नाही, कारण जर आधीच ऑर्डर इकडच्या पेंडिंग राहत आहेत तर बाकीच्यांच्या फुलफिल करणं मला सध्या तरी पॉसिबल नाही. आणि इकडचा इश्यू असा आहे की एकतर रॉ मटेरियल अवेलेबल तेवढं होत नाही, कारण तेवढं शेतकऱ्यांना त्याची काय म्हणतात ते, आपल्या इथे फणस आहे पण शेतकरी तेवढे अजून त्याबद्दल जागृत नाही आहेत की आपण तो फणस, रसाळ फणस तसाही आपण कुठेही बघलो तर आपला तो वाया गेलेला असतो ऑलमोस्ट.
जागरूक.
तर ते शेतकरी आणून देतील किंवा हा भाग नाही, आम्ही स्वतः तिथे जाऊन आम्हाला तो फणस देताय का हे विचारून ते आम्हाला कलेक्ट करावे लागतात. तर सध्या हा इकडचा मेन इश्यू आहे की शेतकऱ्यांना आपल्या इथे जर जे उगवतंय त्याची किंमत नसल्यासारखा विषय आहे सध्या. कोकम तसं वाया जात नाही, कारण कोकमपासनं आपल्या इथे पूर्वीच्या काळापासनं घुल किंवा आंबट कोकम वगैरे हे बनवतात. प्रोडक्ट आता तसे मोस्ट ऑफ the खूप जणांचे आहेत आपल्या इथे पण. पण फणस हा एकच भाग आहे की ज्याचा यूज करत दुर्लक्ष होतंय. आंब्यावर खूप प्रोसेसिंग केलं जातं, बाहेर असू दे किंवा आपल्या कोकणातही आंब्यावर आंबा कधी वाया जात नाही, कारण त्याला प्राईज आहे, असं आहे, मार्केट आहे किंवा काय. पण फणस केरळमध्ये एवढे प्रोडक्ट बनवले जातात फणसाचे जेवढे आपल्या इथे बनवले जात नाही. मग ते असंच होतं की काय म्हणतात ते फळाचे फळ असते त्याला व्हॅल्यू नाही आहे अजून, तेवढी भेटली नाही आहे.
पण आता हे आंबा किंवा फणस किंवा आता हा कोकम, मग नेमकं तुम्ही कुठून घेऊन येतात? म्हणजे तू आता म्हटलंस की तुम्हाला शेतकऱ्यांकडे स्वतः जावं लागतं, त्यांच्याकडे मागणी करावी लागते. मग हा जो तुमच्याकडे माल येतोय, कच्चा माल येतोय, तो कुठून येतोय? ते मार्केट काय आहे?
आम्ही जास्त फणस आम्हाला जास्त लॉट येतात ते घारपीवरून येतात आणि बाकीचा हा दोडामार्ग एरिया, कारण सावंतवाडीतल्या त्या एरियात अजून फणस तेवढे नाही आहेत किंवा मे बी आम्ही पोचलो नसू, कारण आम्हाला त्या ह्याच्यात फॅक्टरी आणि शेतकऱ्यांकडे पोचणं पॉसिबल नसतं. तर आम्ही हा एरिया जो तळकट, कोलझर, कुमरल हा भाग, तांबोळी वगैरे हा पुन्हा दोडामार्गचा मोस्ट ऑफ the दोडामार्गचा जो भाग आहे ना तेवढाच आम्ही फणस जो काही असेल ना तो तेवढ्याच भागाचा कलेक्ट करतो.
म्हणजे दोडामार्गचा? बरोबर.
आणि आंबा असेल तर तो नेमळे, न्हावेली वगैरे तो भाग म्हणजे शिरोडा, मळेवाड आणि तो भाग आहे तिथून आंबा वगैरे कलेक्ट करतो.
बरोबर.
आणि धाकोरा त्या साईडने आंबा येतो आणि फणस फक्त दोडामार्ग.
पण हे कच्चा माल निवडण्याची काही एक ठराविक तुमच्याकडे पद्धती आहे का? म्हणजे आम्ही असाच आंबा घेऊ किंवा असाच फणस घेऊ किंवा कोकमसाठी काही या गोष्टी असायलाच हव्या, असं काही असतं का? की येणारा सर्रास माल तुम्ही वापरता, म्हणजे त्यात पण काही गोष्टी असू शकतात?
हां, फणसाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर फक्त आम्ही रसाळ फणस घेतो. तो कापा आणि बरका म्हणतात त्यातला तो फक्त बरका फणस आम्ही यूज करतो, कारण आम्हाला पल्पसाठी हवा असतो. वेफर्स करतो आम्ही, त्यासाठी आपला नॉर्मल कच्चा फणस किंवा कोणताही फणस चालून जातो. कोकमचं असं काही नाही आहे की ह्याच क्वालिटीचे कोकम, फक्त कुजलेले किंवा एकदम ओव्हर राईप कोकम आम्ही नाही घेत, एवढंच. आणि आंबा म्हणायला गेलं तर आम्ही आंब्याचे जेवढे प्रकार आपल्या इथे इवन तोतापुरी किंवा आपले हापूस असतो, आपला रायवळ आंबा सहसा आम्ही घेत नाही. तर आंब्याचे मोस्ट ऑफ the आपल्या इकडचे जेवढे काही प्रकार आहेत ना ते आम्ही कलेक्ट करतो आंब्याचे तरी, फक्त रायवळ सोडून.
पण आता तुमचा हा व्यवसाय पूर्ण वर्षभर सुरू असतो, म्हणजे आंबा पोळी करणं, फणस पोळी करणं हे तुम्ही वर्षभर काम करता, बरोबर ना? पण ही सीझनल फळं आहेत, म्हणजे हंगामी फळं आहेत. मग इतर वेळी तुम्ही हे कसं करता? म्हणजे काय केलं जातं, म्हणजे कशा पद्धतीनं त्याची साठवणूक केली जाते त्या कच्च्या मालाची?
आम्ही फणस आणि आंबा हा आम्ही बॉटलिंग करून स्टोअर करून ठेवतो. पल्प असतो म्हणजे आंब्याचा असू दे किंवा फणसाचा, हा हाय टेम्परेचरला बॉईल केला जातो आणि तो बॉटलिंग करून स्टोअर केला जातो. सो ते काय थ्रू आउट the year आम्हाला यूज करायला मिळतं ते रॉ मटेरियल.
सिद्धी, पण तुम्ही आता हे प्रिझर्व करता बरोबर, हे सगळा कच्चा माल, पण जो नवीन हंगामाला सुरुवात होते ती कधीपासून सुरू होते तुमच्या, म्हणजे नेमकं मूळ कामाला कधी सुरुवात होते आणि ती कशी होते? कारण कच्चा माल आधी तुमच्याकडे यायला हवा तर तुम्ही पुढचं प्रोडक्शन करू शकता, मग त्याबद्दल काय सांगशील?
मार्चपासनं चालू, एप्रिलपासनं सीझन चालू होतो. मार्चमध्ये आम्ही आपल्या इकडचे दोडामार्ग एरिया असू दे किंवा आपला वेंगुर्ल्यात त्या भागात आम्ही व्हिजिट करतो. जे आधीचे शेतकरी आहेत त्यांना पण रिव्हिजिट करावी लागते आणि नाहीतर तो आंबा दुसरा कोणाला देण्याचे चान्सेस असतात. सो आम्ही रिव्हिजिट असते सगळ्यांना, पॅम्पलेट देणं आणि त्यांच्याशी चर्चा करणं की आम्हाला तुम्ही तुमचा आंबा असू दे किंवा फणस असू दे, असतील तर आम्हाला ते आणून घाला, कारण नाहीतर कसं होतं आम्ही जर गेलो नाही तर नाही मग यंदा अंदाजे घेतलंच नाही किंवा असे विषय होतात. सो आम्ही प्रत्येक घरात किंवा प्रत्येक गावात तरी मोस्ट ऑफ the जायचा प्रयत्न करतो, जेवढं आम्हाला पॉसिबल आहे तेवढं. आणि आम्ही घेतोय किंवा काय हे आम्ही ॲज अ पॅम्पलेट थ्रू तरी सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो.
पण तू मगाशी म्हटलंस की आता तुमचा फणस जो आहे तो वाया जातो, बऱ्याचदा कच्चा माल हा वाया जातो, मग तो जर अशा पद्धतीनं त्याचं काहीतरी प्रोडक्ट बनणार असेल आणि या शेतकऱ्यांना थोडासा कुठेतरी फायदा होणार असेल, म्हणजे वाया जाण्यापेक्षा काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी तरी मिळेल, बरोबर, मग त्यासाठी तू काय आवाहन करशील?
मी आपल्या इकडच्या मोस्ट ऑफ the तरी जे शेतकरी बागायतदार आहेत त्यांना तरी सांगेन की तुमचा जो फणस आहे तो जो वाया जातो आहे ना तो तुम्ही आणून आम्हालाच असं नाही पण असे छोटे मोठे उद्योग आपल्या सिंधुदुर्गात भरपूर आहेत की ते फणस कलेक्ट करतात आणि मला वाटतं आमच्या इथे तरी आम्ही जास्त कलेक्ट करतो फणस, तर निदान तो रसाळ फणस आम्हाला आणून तो द्यावा. आंबे असतील तर आंबे पण द्यावेत, आंबे पण आम्ही कुठल्याही म्हणजे रायवळ सोडून आम्ही सगळे आंबे कलेक्ट करतो.
बरोबर. पण या सगळ्या प्रोडक्टमधलं तुझं आवडतं काय आहे?
आंबापोळी <laughs> म्हणजे फणसपोळी पण आवडते, पण फणस म्हणजे असं नॉर्मल खायला पण आवडतो. आपल्या इकडचं कसं आहे, आपले प्रोडक्ट आपल्या फळं खायला आवडतात, कन्झ्युम करायला आपल्याला फळं आवडतात प्रोडक्टपेक्षा, असा विषय असतो.
सिद्धी, तू जेव्हा फॅक्टरीत सुरुवात केलीस काम करायला, तर त्यानंतर तुझ्याकडे कुठली जबाबदारी आहे आता सध्या?
मी प्रोडक्शन लेवलला काम करते, म्हणजे जे प्रोडक्ट बनवायचे असतात ते, आणि किंवा ॲज अ सीझन बघायला गेलं तर प्रोडक्शन लाईन सांभाळायची असते. सो त्या सीझनमध्ये आणि बाकीच्या थ्रू आउट the year me production बघते. मार्केटिंग माझा भाऊ MBA केले त्याने, तर तो पण यात इन्वॉल्व आहे. मोस्ट ऑफ the आमची फॅमिली ऑल सीझन सगळेच इन्वॉल्व असतात, पण बाकीच्या दिवशी बाकीच्या म्हणजे बाकीचे म्हणजे सीझन सोडून मी आणि माझा भाऊ सध्या दोघं बघतो.
पप्पांची आणि इन्व्हॉल्वमेंट आधी होती, आत्ता त्यांनी थोडं बॅकला आलेत ते आणि ते त्यांना बागायती आवडते करायला, सो ते बागायतीकडे मोस्ट ऑफ the आणि ॲग्रो टुरिझमसाठी त्यांना जास्त हे आहेत, सो ते बघतात ते. आणि बाकी आम्ही फॅक्टरीकडे माझा भाऊ जास्त तो लक्ष देतो आणि मी दोघं पण.
पण सिद्धी, जेव्हा तू इथलं काम सुरुवात केलंस तर त्यानंतर आता फॅक्टरीत नेमके काय काय बदल झालेत जे तुला जाणवतात, किंवा पहिल्यांदा काय गोष्टी कमी होत्या आणि त्यात तू काय नेमके बदल केलेस आणि आता त्यामुळे काय फरक पडलाय तुमच्या प्रोडक्शनमध्ये असेल, मार्केटिंगमध्ये असेल किंवा या सगळ्या क्वालिटीमध्ये असेल?
पहिल्यांदा फक्त सीझनमध्येच आम्हाला प्रोडक्ट बनवता येत होते, पण आता आम्ही ऑल सीझन, कारण रॉ मटेरियलवर माझं काम झाल्यामुळे आम्ही रॉ मटेरियल जास्त स्टोअर करून ठेवतो आहे. सो आता आम्हाला through out the year product आणि फ्रेश मार्केटमध्ये देता येतात. दुसरं म्हणजे सध्या मला आपले श्री रेणुका शुगर इंडस्ट्रीचे आपले मुरकुंबी सर, त्यांच्या थ्रू सीड फंडिंग मिळाले फ्रॉम YCCकडनं. तर मग त्यामुळे आमच्या कंपनीला एक हातभार असेल किंवा ते ग्रो करण्यासाठी मदत झाली त्यांची पण. आणि मार्केटिंगसाठी म्हणायला गेलं तर मला फेलोशिप मिळाल्यापासनं असे काय म्हणतात ते व्हिडिओ बघून किंवा काय, त्यामुळे मुंबईचं असू दे किंवा बाकीचे काही जे काही कस्टमर असतात जे कॉल करून आम्हाला थोडंफार एक दोन आंबापोळी द्या, फणसपोळी द्या असे कॉल येत असतात. सो त्यामुळे मार्केटिंगला जास्त चांगलं झालं.
पण सिद्धी, हे काम फक्त एका दोघांनी करून होणार नाही आहे. मग त्या व्यतिरिक्त तुमच्या आता तू आहेस, तुझा भाऊ आहे, बाबा आहेत किंवा आई काकी असतील, त्यांच्या व्यतिरिक्त आणखीन तुमच्यासोबत कोण काम करत आहे का? म्हणजे त्यातून रोजगार निर्मिती पण होती आहे का आणखी?
हो, आमच्या सीझनमध्ये तरी 20-25 माणसं असतात, कारण डिपार्टमेंट एक आमचं कोकम आणि फणस आंबा हे असं केलं आहे, तर मग त्यात मिळून तरी 20-25 माणसं असतात, कारण थ्रूआउट मला वाटतं जून जुलैपर्यंत 20-25 माणसं असतात. आणि रेग्युलर मला वाटतं 6 एक माणसं असतात जी नॉर्मल प्रोडक्शन करायचं म्हणजे जे प्रोडक्ट बनवायला लागतात ती 5-6 माणसं रेग्युलर कामाला असतात. बाकी आणि आपले लोकलचे इकडची बायका वगैरे आहेत कामाला आणि काही मुलगे आहेत जे की इथे कामाला येतात असं.
पण किती वाजल्यापासून हे काम सुरू होतं आणि ते किती वाजेपर्यंत चालू राहतं?
सीझनमध्ये सकाळी 9 वाजता चालू होतं, संध्याकाळी 6 वाजतात. कधी आम्ही इथेच राहतो, सो आम्हाला ते रात्री 7 बीत आम्ही खालीच असतो असा विषय होतो. पण बाकी प्रोडक्शन याला सकाळी 9 ते संध्याकाळी 5-5:30पर्यंत काम असतं.
सिद्धी, तुला फेलोशिप मिळाली आहे ती म्हणजे यशवंतराव चव्हाण सेंटरची. मग त्याचं स्वरूप काय नेमकं होतं आणि ती तुला कशी मिळाली, त्यासाठी नेमकं काय करावं लागतं?
ॲग्रिकल्चर करावं लागतं त्यासाठी. ॲग्रिकल्चर स्टुडंटसाठी त्यांनी ही फेलोशिप तयार केली आहे किंवा ही बनवलेली आहे. जे BSc agri झालेले स्टुडंट आहेत आणि ज्यांच्या बिझनेस रिलेटेड अशा काहीतरी इनोव्हेटिव्ह आयडिया आहेत ज्या की त्यांना ते ग्रो करण्यासाठी ही फेलोशिप आहे.
पण कोकणातलं आपण प्रमाण बघितलं तर पहिल्याचपासून आपल्याकडे शेती मोठी आहे, पण जर आपण तंत्रज्ञानाचा वापर केला किंवा नव्या गोष्टी जर घेतल्या तर काय फरक पडू शकतो? आता तुमचंच उदाहरण घेतो, तुमची छोटीशी फॅक्टरी होती, त्यानंतर त्याचं आता स्वरूप फार मोठं झालं आहे, जे आम्ही मगासपासून बघतोय किंवा तुझ्याकडून जाणून घेतोय. मग अशा जर आपण शिकलो किंवा त्याचं शास्त्रशुद्ध आपण अभ्यास केला तर काय फायदा होऊ शकतो आणि त्यासाठी तू काय आवाहन करशील?
मोस्ट ऑफ the तरी आत्ताच्या पिढीने एखादी गोष्ट शिकून त्याचा आपल्याला आपल्या जीवनात कसा यूज करता येईल हे बघावं. कारण सगळे मोस्ट ऑफ the आता सध्या जॉबचं एवढं हे आहे की सध्या जॉब मिळणं खूप कठीण झालं आहे. सो जर आपल्याला पॉसिबल असेल तर असे काही छोटे उद्योग करायला पण काही हरकत नाही. बागायती असते काही जणांची, बागायतीमध्ये आपण नवीन जर ॲग्रिकल्चर झालेलं असेल किंवा ते काही गोष्टी शिकून आपण ते बागायतीमध्ये पण यूज करू शकतो. आणि पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे आफ्टर फळ झाल्यानंतर त्यावर कसं आपल्याला एखादे प्रोडक्ट किंवा त्याचा यूज करून आपण मार्केटला देऊ शकतो.
सिद्धी, आज तुझा वडिलांचा व्यवसाय तू पुढे घेऊन जाते आणि तू पूर्णपणे त्यावर आता लक्ष केंद्रित केलं आहेस आणि तू आता एक प्रतिनिधी झाली आहेस अशांची जी स्वतःच्या हिमतीवर एक उद्योग घडवू शकतात, त्याला पुढे घेऊन जाऊ शकतात, त्याचा विस्तार करू शकतात. तुझ्यासारख्या अनेक मुली आपल्या आजूबाजूला आहेत आणि कोकणात तर आपण म्हणतो की टॅलेंटची अजिबात कमी नाही आहे. मग अशांना तू काय आवाहन करशील?
त्यांनी असे जर घरी असतील किंवा जर त्यांना काही जॉब नसेल किंवा काय, तर त्यांनी अशा काही ज्या आपल्या इथे गोष्टी मिळतात म्हणजे आपले फळं असू दे, त्या फळांवर काम करायचा, छोटं जरी चालू केलं तरी त्यांना हातभार लागायला काही हातभार लागेल थोडक्यात. इकडचे कोनाळकट्ट्याचा एक बचत गट आहे, तो आम्हाला तर 2 ते 3 लाखापर्यंत दरवर्षी वेफर्स पुरवतो. आम्ही त्यांचे वेफर्स कलेक्ट करतो. आम्ही त्यांना पहिल्यांदा ट्रेनिंग दिलं होतं, एक वर्ष मला वाटतं ट्रेनिंग त्यांनी घेतलं असेल आणि त्यांनी आता त्यांची उलाढाल मला वाटतं वाढत वाढत 2 ते 3 लाखापर्यंत ते दरवर्षी उलाढाल करतात. नॉर्मल बचत गट आहे. तसेच आता बाकीचे पण खूप बचत गट आहेत, पण ते काही काही गोष्टी काही करत नाहीत. तर त्या बचत गटांनी असं पुढे येऊन काही असे छोटे मोठे जर उद्योग चालू केले आणि ते मार्केटपर्यंत जायचा जर प्रयत्न त्यांनी केला तर आपलं महाराष्ट्राचं मार्केट तसं बघायला गेलं तर खूप मोठं आहे. आपण आपल्या त्यात आपल्याला एक प्लस पॉईंट आहे की गोवा जवळ आहे, तर आपण गोव्यात पण ते काही प्रोडक्ट आहेत ते विकू शकतो.
SK sons हा आता ब्रँड बनलेला आहे. आंबापोळी असेल, फणसपोळी असेल किंवा कोकम असेल. पण यापुढे सिद्धी आता काय नेमकं करणार आहे? वेगळं काही प्रयोग करणार आहे का? काय प्लॅन आहेत आता तुझे?
मला फणसावर काम करायचं आहे, कारण फणसाच्या ज्या आठळ्या असतात त्या हाय प्रोटीन फूड आहे बघायला गेलं तर. तर त्यापासनं काही जर प्रोडक्ट बनवता आले तर मी त्यासाठी माझा रिसर्च चालू आहे. आणि फणस वेफर्स जे की मला फक्त सीझनपुरतेच कस्टमरला देता येतात, ते जर मला थ्रू आउट the year देता आले तर त्यासाठी माझं काम चालू आहे. सो मी केरळशी काही कंपन्यांशी सध्या कॉन्टॅक्ट चालू आहेत, जे की मला तसे मी प्रोडक्ट त्यांना आपल्या इकडच्यांना कसे देता येईल हे बघणं. आणि मुंबईच्या काही 1-2 कंपन्या आहेत ज्या की त्यांच्याशी पण मी आत्ता सध्या ट्रेनिंग किंवा इंटर्नशिपचा विचार चालू आहे की मला ते प्रोडक्ट त्यांचे त्यांचे बाकीचे प्रोडक्ट आहेत, आपले आंबापोळी किंवा म्हणजे आंबा किंवा फणसवर ते काम करत नाहीत, बाकीच्या फळांवर काम करतात, पण ते चिप्स बनवतात. तर मला ते तसे चिप्स कसे बनवता येतील माझ्या फणसांचे किंवा आंब्याचे, तर त्यावर मी काम चालू आहे.
तर ही होती झोळंबे गावची सिद्धी गावडे, 24 वर्षांची तरुणी. पण SK sons हा त्यांचा एक छोटासा व्यवसाय होता, त्याचं मोठं स्वरूप होण्यात सिद्धीचा मोठा वाटा आहे. आणि आज सिद्धी अनेक लोकांना आपल्या या व्यवसायाच्या माध्यमातून रोजगारही देते आहे. केवळ नोकरी किंवा अशा याच्या मागे न लागता तिनं स्वतःच्या व्यवसायातच प्रयोग केले आणि अजूनही ते वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी तयार असते, हे तिच्या बोलण्यातून आम्हाला जाणवलं आहे. तर एक छोटासा प्रयत्न होता कोकणसाद लाईव्हचा, सिद्धीसारख्या मुलींशी गप्पा करून तिचं वय जरी कमी असलं तरी तिची विचार करण्याची क्षमता ही तशी मोठीच म्हणावी लागेल, तिची प्रगल्भता ही फार मोठी म्हणावी लागेल आणि ती जे काम करतीये ते खरंच कौतुकास्पद आहे. तर सिद्धीच्या या कार्याला टीम कोकणसाद लाईव्हचा सलाम.